या आवाजावरनं तुम्ही नक्कीच ओळखलं असेल की आजचा पदार्थ किती कुरकुरीत झाला आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे कुरकुरीत, क्रिस्पी, टेस्टी, झटपटीत व कमी साहित्य वापरून बनवले नाचोस. एकदा बनवली की महिनाभर टिकणारी अशी रेसिपी आहे. विशेषतः ही रेसिपी आज आपण फक्त 10 मिनिटांमध्ये बनवली आहे. स्पेशली लहान मुलांसाठी ही रेसिपी त्यांच्या आवडीची आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. कुरकुरीत नाचोस बनवण्यासाठी इथे मी 1.5 वाटी मक्याचं पीठ घेतलं आहे. 1.5 वाटीसाठी अर्धी वाटी गव्हाचं पीठ व अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा लाल तिखट व अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ घेऊन सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं थोडंसंच पाणी वापरायचं आणि मग पिठाचा गोळा मळायचा आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी वापरून मी इथे पीठ तयार करून घेतलं आहे. तयार केलेल्या पिठाचा थोडासा गोळा घेऊन पोलपाटावर थोडं सुकं पीठ लावायचं आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर त्याची अशी पातळसर पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी अगदी पातळ किंवा अगदी जाडही नको, मध्यम आकाराची पातळ पोळी लाटून झाल्यानंतर इथे मी काटेरी चमच्याने असे होल पाडून घेतले आहे. सर्व नाचोस एकाच आकाराचे येण्यासाठी त्याच्या आजूबाजूच्या कडा कट करून घ्यायचे आहे. इथे मी सुरीच्या साहाय्याने पोळीच्या आजूबाजूच्या कडा कट करून चौकोनी आकार दिला आहे व त्यामध्ये सुद्धा इथे मी 3 भाग केले आहे. तयार केलेले पोळीचे 3 भाग अशा पद्धतीने एकावर एक ठेवायचं आहे व त्रिकोणी आकाराचा शेप द्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी सुरीच्या सहाय्याने अगदी सहज त्याचा शेप दिला आहे. त्यानंतर एकामेकाला चिटकलेले नाचोस आपल्याला अशा पद्धतीने वेगळे करायचे आहे, तेही अगदी सहज होतात. दुसऱ्या बाजूला इथे आपण तेल तापवत ठेवलं आहे. तेल मध्यम आचेवर तापवायचं आहे व शेवटपर्यंत गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने एक एक नाचोसचे पीस मी गरम तेलामध्ये सोडत आहे व फक्त 1 ते 2 मिनिटातच अगदी कुरकुरीत असे नाचोस फ्राय होऊन जातात. तर अशा पद्धतीने बाकीचे नाचोस मी तयार करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत असे नाचोस तयार झाले आहे.
तयार केलेले नाचोस एका भांड्यामध्ये काढायचे. शक्यतो पसरट किंवा खोलगट भांड्यामध्ये काढायचे आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, चिमूटभर हळद, 1 चमचा आमचूर पावडर किंवा तुम्ही चाट मसालाही घेऊ शकता व 1 चमचा काळी मिरी पावडर घ्यायची आहे. 1 चमचा मीठ घेऊन पुन्हा एकदा सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. तुम्हाला शक्य होईल तुम्ही त्या पद्धतीने सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे की जेणेकरून नाचोसला मसाला संपूर्ण बाजूने लागेल. तर अशा पद्धतीने इथे आपले होममेड नाचोस तयार झाले आहे. अतिशय कुरकुरीत, टेस्टी व झटपटीत कमी साहित्य वापरून बनवले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.